बाप आहे ते, अरे लेकर बाळ आहे ते रे. काल त्या अभिमान घंट्याचं पोरग इथं आलं होतं, पप्पा मी तुम्हाला घरी घेऊन जायला आलोय म्हटलं.
सगळ्या समाजाला न्याय मिळवून आम्ही तडफडतोय. अरे एवढ्या मोठ्या पक्षाचा मी उपनेता आहे, कार्यकर्त्यासारखं इथं खाली बसतोय, चटया उचलतोय, खुर्च्या उचलतोय, लोकांची काळजी घेतो. आणि तुम्ही त्या माणसाला बीपी आहे, त्रास आहे, उपास तपास, मला अंग थरथर कापा लागलं म्हणून जाऊन तिकडे खाऊन या आंदोलनाकरतेची काळजी घेण्यासाठी.